जानेवारी महिना हा आनंदाचा आणि उत्साहाचा महिना म्हणून ओळखला जातो. हा महिना इंग्रजी नवीन वर्षातील पहिला महिना तर असतोच, पण अनेक सण उत्सव आणि महोत्सव या महिन्यात साजरे होतात. जानेवारी महिन्यात देशाच्या विविध भागात विविध सण साजरे केले जातात. अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाचे महोत्सव सुद्धा याच महिन्यात होतात. त्यामुळे हा महिना सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात साजरा होणाऱ्या अशाच काही सण उत्सव आणि महोत्सवांविषयी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. या महिन्याच्या सुरुवातीला देशात साजरा होणारा एक मोठा उत्सव म्हणजे बिकानेरमधील उंट महोत्सव. बिकानेर कॅमल फेस्टिवल म्हणून तो जगभरात प्रसिद्ध आहे. यावर्षी दहा ते बारा जानेवारी या दरम्यान हा उत्सव होणार आहे. बिकानेर हे शहर उंटांचं शहर म्हणून ओळखलं जातं. पूर्वीच्या काळी शहराची उपजीविका पूर्णपणे उंटांवर अवलंबून होती. पूर्वी उंट सैन्यात भरती सुद्धा व्हायचे. उंटांच्या तुकड्यांना गंगा रिसाला म्हणून ओळखलं जायचं. बिकानेरमध्ये उंटांना विशेष महत्त्व असल्यामुळेच हा महोत्सव आयोजित केला जातो. या महोत्सवादरम्यान उंटांना सजवलं जातं, त्यांच्या शर्यती लावल्या जातात आणि इतरही अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. बिकानेरप्रमाणेच गुजरातमध्येही जानेवारी महिन्यात एक मोठा महोत्सव होतो, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव. इंटरनॅशनल काईट फेस्टिवल म्हणून तो जगभरात ओळखला जातो. यावर्षी हा महोत्सव अकरा जानेवारी ते चौदा जानेवारी दरम्यान होणार आहे. गुजरातमधील कच्छ वाळवंटात हा महोत्सव होतो. या महोत्सवात देशभरातील आणि विदेशातील हजारो लोक पतंग उडवतात. या महोत्सवादरम्यान कच्छ वाळवंटात आकाशात विविध रंगांचे, विविध आकाराचे हजारो पतंग पाहायला मिळतात. पतंग उडवण्यासोबतच इतरही अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या महोत्सवात होतात. जानेवारीमध्ये साजरा होणारा एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी काही ठिकाणी चौदा जानेवारी तर काही ठिकाणी पंधरा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य म्हणजे की आपल्याकडे ज्यावेळी मकर संक्रांत साजरी केली जाते त्याचवेळी देशाच्या विविध भागात विविध सण साजरे केले जातात. या दरम्यान आसाममध्ये माघ बिहू, हिमाचल प्रदेशमध्ये माघी साजी, कर्नाटकमध्ये सुगी, पंजाबमध्ये लोहरी आणि दक्षिण भारतात पोंगळ असे विविध उत्सव साजरे केले जातात. आपल्या देशाची सांस्कृतिक विविधता आणि समृद्ध परंपरा या दरम्यान पाहायला मिळतात. त्यानंतर या महिन्याच्या शेवटी येणारा पण अत्यंत महत्त्वाचा आणि राष्ट्रीय सण म्हणजे प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी रोजी दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशात मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करतो. एकोणीसशे पन्नास मध्ये याच दिवशी संविधान सभेने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीने भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केला होता. भारतीय राज्यघटनेने देशाला प्रजासत्ताक आणि लोकशाही म्हणून घोषित केलं. दरवर्षी या दिवशी शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये आणि सामूहिक ठिकाणी राष्ट्रभक्तीला चालना देणारे आणि संविधानिक मूल्य जोपासणारे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशीचं मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे या दिवशी दिल्लीत होणारी परेड. दिल्लीतील राजपथ येथे देशातील विविधतेचं आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारे कार्यक्रम या दिवशी आयोजित केले जातात. तर हे होते जानेवारी महिन्यात येणारे काही महत्त्वाचे सण आणि उत्सव. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.